सर्वांना क्रांतिकारी जोहार.
क्रांतिकारी जोहार सगळ्यांना.
एक दुःखद घटना 24/11/2025 सोमवार रोजी पालघरचे विद्यमान आमदार राजेंद्र धेड्या गावित यांच्या मातोश्रींचं निधन झालं. या गावित कुटुंबियांच्या दुःखामध्ये उलगुलान ब्रिगेड ही सहभागी आहे. परंतु ज्या वेळेला या गावातून नंदुरबारमधून आम्हाला काही फोन आले इकडले कार्यकर्त्यांचे, आणि ते फोन असे आले की बाबा तुम्ही पालघरमध्ये जे उठाव केलेला आहे ख्रिश्चन मिशनरीच्या विरुद्ध, हा जो उठाव केलेला आहे त्या उठावाचं खरं कारण, तुमच्याकडे ख्रिश्चन मिशनरीज वाढवण्याचं खरं कारण आहे आमदार राजेंद्र गावित. आणि आम्हाला ही गोष्ट खरी वाटली नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला निमंत्रण पत्रिका पाठवली. ही निमंत्रण पत्रिका आहे, हे मी जो व्हिडिओला जॉईन करणार आहे. परंतु तरीही मला ते माझ्यावर त्याच्यावर विश्वास बसला नाही, कारण की पालघर जिल्ह्यातील ज्या पालघर विधानसभामधून राजेंद्र धेड्या गावित हे निवडून येतात, ते आमदार झाले, खासदार झाले, राज्यमंत्री झाले, तो बहुसंख्य भाग हा आदिवासी आणि हिंदू धर्माचा असल्याने तेथे ख्रिश्चन मिशनरी कसे काय त्यांना निवडून देऊ शकतात मुठभर असलेले. परंतु आज ज्या पद्धतीने पालघर जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन लोकांचे जे अनेक केंद्र जी दिवसेंदिवस उभारली जातात, त्याला खत पाणी कोण घालत असेल तर राजेंद्र गावित. आणि म्हणून आम्ही गावी आलो, इथे सगळ्या गावांना व्हिजिट दिली आणि त्यांच्या मातोश्रीने इथे त्यांचं दर्शन घ्यायला आले. पहा,
स्वर्गीय बेटकीबाई धेड्या गावित,
बेटकीबाई धेड्या गावित, जय ख्रिस्त, मृत्यू 24/11/2025.
मृत्यू 24/11/25.
आणि हे प्रत्यक्ष आम्ही या कबरवर आलो, त्यांच्या कबरीचं दर्शन घेतलं आणि आजूबाजूला जेव्हा पाहिलं, या आजूबाजूला पाहिल्यानंतर हे जेवढे कबरस्थान दिसतात हे गावित आणि वळवी, हे पहा पुढे, गावित आणि वळवी ह्या नावानेच आढळतात. आज राजेंद्र गावित हे विद्यमान आमदार हे आदिवासी अनुसूचित जमातीच्या राखीव सीट आहे म्हणून निवडून आलेले आहेत आणि म्हणून आमदार झालेले आहेत आणि ते स्वतःला ख्रिश्चन मानतात. त्यांच्या कुटुंबीय हे सर्व ख्रिश्चन आहेत आणि जर ते अशा प्रकारे ख्रिश्चन धर्म जर पाळत असेल तर आदिवासी राखीव सीटवर ते का निवडणूक लढतात? आणि त्यांना हे आदिवासी हा रूढी प्रथा जपणारा आहे, संस्कृती जपणारा हा आदिवासी समाज कसा निवडून देतोय? हिंदू लोक कसे निवडून देतात? या राजेंद्र गावित, या राजेंद्र धेड्या गावित या आमदाराला ह्याच्या पुढे कोणीही राजकीय कधीही त्याला त्याचं समर्थन करू नये आणि याच्या पुढे तो कधी निवडून येऊ नये, हे मी पालघर जिल्ह्यातील सगळ्यांना आव्हान करेल की या राजेंद्र धेड्या गावित याने संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जे ख्रिश्चन मिशनरीचे केंद्र वाढत चालले आहेत ह्याला खरा